नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भोगीची भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी आपण घेवड्याची शेंग घेतली आहे, वाटाणा घेतलेला आहे, हरभरा घेतलेला आहे, शेंगदाणे आहेत. हे सर्व आपण स्वच्छ हे करून घेतलेलं आहे, पाण्यामध्ये टाकलेलं आहे धुण्यासाठी. आपण त्याच्यासाठी हे घेतलेलं आहे, बटाटा घेतलेला आहे, वांग घेतलेला आहे आणि गाजर घेतलेलं आहे. आता हे सगळ्या भाज्या आपण साफ करून स्वच्छ पाण्यामध्ये आता हे करून ठेवलेल्या आहेत. आपण आता भाजी करून घेऊ. आपण थोडेसे मोड आलेले हरभरे घालणार आहोत घरातले. ओले हरभरे घातलेले आहेत आपण डहाळ्याचे. आता ह्याच्या सुकलेले हरभरे घालणार आहोत. थोडेसे पांढरे तीळ घालणार आहोत आपण भाजीला. साठी वाटण केलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा, लसूण, खोबरं, आलं, कांदा आहे हे आणि तीळ टाकले, थोडे धणे सगळं टाकून शेंगदाणे टाकले आणि व्यवस्थित भाजून सगळं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आपण आता भाजी करून घेऊ. तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, थोडेसे तीळ टाकलेले आणि आपण याच्यामध्ये आता कढीपत्ता टाकल्यानंतर वाटण चांगलं मिक्स केलं, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आपलं वाटण टाकलेलं आहे. आता आपण हे वाटण मिक्स करून आपण आता सर्व भाज्या एक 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 करून याच्यामध्ये टाकून देऊ. आता पूर्ण असं मिक्स करू. तेल सुटलेलं आहे आपल्या भाजीला. आपण आता सगळ्या वाटणाला तेल सुटलेलं आहे. आता सगळ्या भाज्या त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. सगळ्या भाज्या टाकलेल्या आहेत. आपण आता ह्या भाज्या सगळ्या अशा पूर्णपणे मिक्स करून घेऊ आणि त्याच्यामध्ये झाकण ठेवू 2 मिनिटं. आता भाजीमध्ये चिकन मसाला टाकलेला आहे, मोठा 1 चमचा चिकन मसाला टाकलेला आहे. आता मसाला आपण पूर्णपणे असा मिक्स करून घेऊ. ही भाजी आपण 10 ते 12 माणसांसाठी केलेली आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित हे करून आता भाजी शिजवून देऊ. भाजी आता शिजलेली, आपण त्याच्यामध्ये वरण तीळ टाकलेले आहेत. आपण आता गॅस बंद करू. ह्याच्यामध्ये रस्सा ठेवलेला आहे आपण, कारण की आपल्याला बाजरीच्या भाकरीसोबत खायची आहे म्हणून ठेवलेलं आहे. तुम्ही ही भाजी सुकीही करू शकता, पण थोडासा रस्सा असेल तर भाकरीला व्यवस्थित खाता येते. भाकरीसाठी बाजरीची भाकरी करणार आहोत. आपण पीठ घेतलेलं आहे आणि त्या बाजरीच्या पिठामध्ये आपण काळे तीळ टाकलेले आहेत. आता आपण हे पीठ मळून घेऊ आणि भाकरी करून घेऊ. भाकरी थापून झालेली, मोठी भाकरी असते आपली. आपण आता ही भाकरी शेकून घेऊ. भाकरी आपली तव्यातच भाजलेली आहे, पूर्ण अशी चांगली व्यवस्थित भाजून घेतलेली तव्यामध्येच भाकरी. पण आता ही काढून घेऊ. चांगली शेकलेली आहे भाकरी आपली. अशा प्रकारे तयार आहे आपली शेंग सोलाण्याची भाजी आणि बाजरीची भाकरी. भोगीसाठी भाजी आणि भाकरी तयार आहे.